यहुदी लोक लाल रंगाचे वासरू का शोधतात याचे उत्तर थेट गणना एकोणीसावा अध्यायमध्ये आहे. का शोधतात याचे उत्तर थेट गणना एकोणीसावा अध्याय एक ते दहा वचनामध्ये पाहायला मिळते. परमेश्वराने मोशेला सांगितले की लोकांना शुद्ध करण्यासाठी कोणतेही डाग किंवा दोष नसलेले, कधीही जू न घातलेले लाल वासरू आणावे. त्या वासराला छावणीच्या बाहेर जाळावे. त्याची राख पाण्यात मिसळून शुद्धीकरणाचे पाणी तयार होईल. त्या पाण्याचा उपयोग मृतदेहाला स्पर्श केल्याने झालेली अशुद्धता शुद्ध करण्यासाठी केला जाईल. यहुदी लोक का शोधतात? एक. मंदिर उपासनेत आवश्यक. यहुदी परंपरेनुसार यरुशलेम मंदिर पुन्हा बलिदान सुरू करायचे असल्यास शुद्धीकरणाचे पाणी हवे. त्या पाण्यासाठी लाल वासराची राख अपरिहार्य आहे. दोन. विशेष शुद्धीकरण. मृतदेहाशी संबंध आल्याने सर्व इस्रायली अशुद्ध मानले जातात. मंदिर बांधून उपासना करायची असेल तर सर्वांना त्या राखेच्या पाण्याने शुद्ध करणे आवश्यक. तीन. अत्यंत दुर्मिळ. पूर्णपणे लाल, दोनपेक्षा जास्त काळे, पांढरे केस नसलेले वासरू इतिहासात फार थोडे आढळले आहे. त्यामुळे यहुदी लोक सतत जगभरात असे वासरू शोधतात. चार. मशीही अपेक्षा. काही यहुदी मानतात की लाल वासरू सापडल्यावर आणि मंदिरातील उपासना पुन्हा सुरू झाल्यावर मशीहा प्रकट होईल, म्हणून ते त्याला अंतकाळाचे चिन्ह मानतात. ख्रिस्ती दृष्टिकोन. येशू ख्रिस्तच खरी शुद्धी आहे. इब्री नऊ अध्याय तेरा आणि चौदा वचन. जर बैलांच्या वासरांच्या रक्ताने आणि लाल वासराच्या राखेने शुद्धता मिळते तर ख्रिस्ताचे रक्त आपल्या पापाला अधिक शुद्ध करील. जुन्या करारातील लाल वासरू हे येशूच्या बलिदानाचे छायाचित्र होते, म्हणून ख्रिस्तामध्ये आपण शुद्ध होतो, राखेच्या पाण्याने नव्हे. यहुदी लोक लाल वासरू शोधतात कारण त्याची राख मृत्यूमुळे झालेल्या अशुद्धतेचे शुद्धीकरण करण्यासाठी आवश्यक आहे आणि त्यांच्या मते मंदिरातील उपासना पुन्हा सुरू करण्यासाठी हे आवश्यक आहे. पण ख्रिस्ती दृष्टिकोनानुसार खरी शुद्धता आणि उद्धार येशूच्या रक्ताने मिळतो. आमेन.